जिल्ह्यात येणाऱ्या संभाव्य नैसर्गिक आपत्तींसाठी आता नियोजनबद्ध तयारी केली जाणार आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी यांनी वर्षभरासाठी आपत्ती व्यवस्थापन कॅलेंडर तयार करण्याची माहिती दिली. या कॅलेंडरमध्ये आपत्तीपूर्व खबरदारी, आपत्तीदरम्यान त्वरित प्रतिसाद आणि आपत्तीनंतरची पुनर्बांधणी यांचा समावेश असणार आहे. बैठकीत शहरातील ड्रेनेज, रस्ते, आरोग्यविषयक समस्या आणि स्थानिक पातळीवरील अन्य आपत्तीजनक बाबींवरही चर्चा झाली. पत्रकार परिषदेत डॉक्टर मिताली सेट्टी म्हणाल्या, प्रत्येक विभागाने समन्वयाने काम करून जनतेचे नुकसान टाळण्यासाठी सज्ज राहावे. या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी बोरसे यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी सेट्टी यांनी दिलेल्या स्पष्ट सूचनेनुसार प्रत्येक विभागाने सज्ज सज्जता, जबाबदारी आणि समन्वय यांचा त्रिसूत्री कार्यक्रम राबवून प्रशासनाला सक्षम बनवायचे आहे.
सो एस पी साहेब आणि माझा इंटेन्शन असा होता की अ, आपले डिस्ट्रिक्टमध्ये जे आपण सगळे पत्रकार बंधू अ, खूप वर्षांपासून डिस्ट्रिक्टमध्ये आहात, तर आपल्याकडून ऐकायला पाहिजे की खरंच डिस्ट्रिक्टमध्ये काय काय इश्यूज आहेत, कारण ते मग अ, लोकांचं रेप्रेझेंटेशन असतो की काय काय विषय खरंच तुम्हाला नाली सफाई आणि हे सगळं जे इमिजिएट मेजर्स आहेत ते सगळे ठेवण्यात आले आहेत आणि सर्व एजन्सीसोबत आमची मीटिंग झाली आहे. प्रत्येक तालुकामध्ये या आठवड्यात जाऊन आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटची मीटिंग घेत आहोत. अम, प्रत्येक पी एच सीमध्ये अँटी स्नेक विनम जे इसेन्शियल मेडिसिन्सचं चार महिन्याचं साठा आहे ते पुरवण्यात आला आहे. अम, प्रत्येक जे आपले रिमोट एरियाज आहेत तिथे चार महिन्याचं धान्य आम्ही रिमोट एरियाजमध्ये दिलं आहे. पण तरी मला असं वाटतंय की थोडे थोडे केसेस असे आहेत जिथे फाउंडेशनल काम करणं खूप गरजेचं आहे, त्यावर आम्ही अ, काम करू यावर्षी. म्हणजे ड्रेनेज नेटवर्क एक अ, गोष्टी झाली, एस टी पी प्रत्येक अर्बन एरियामध्ये काम करत आहेत की नाही, कचरेचा कुठे कुठे आहे, पाईपची विड्थ कोणती आहे किंवा डायमीटर किती आहे, ते ड्रेनेज पाणी व्यवस्थित एक्झिट होतो का, डिसिल्टिंग जे आहे. So one of the things we are doing is की डिझास्टर मॅनेजमेंटचा आम्ही एक आता कॅलेंडर तयार करत आहोत की या पाऊस संपला की मग पावसाळ्यासाठी तयारी जी आहे ते पूर्ण वर्षात आमची चालली पाहिजे आणि डिसिल्टिंगचं जे काम आहे ते मार्चपासून सुरू व्हायला पाहिजे किंवा जे ड्रेनेज नेटवर्कचं प्लॅनिंगचं काम आहे ते सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच आम्ही अ, बघायला सुरुवात करू. So immediate measures we have taken आणि इमिजिएट मेजर्स जिथे पण आम्हाला इमिजिएटली करता येईल त्याच्यासाठी आम्ही अ, खूप तत्पर आहोत. आणि पार्टनरशिप खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला सर्वांना, पत्रकार बंधूंना पण हीच विनंती केली आहे की तुमच्यासोबत जे व्हॉट्सॲप ग्रुप आहे किंवा गावांमध्ये पण आपदा मित्र भरपूर असे असणार ज्यांचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे तालुका प्रशासनसोबत किंवा सब डिव्हिजन लेवलवर, तर तिथे पण तुमचे जे छोटे छोटे विषय आहे ते वेळेवर टाकत जा, सो that immediately एजन्सीचं जे मोबिलायझेशन आहे ते आम्ही लगेच करू शकतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.